सगळ्यात आधी आपण जी भाजी तयार करणार आहे त्यासाठी आपण एका मसाल्याचं वाटण तयार करणार आहे. त्यासाठी मी बारीक खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, म्हणजे तो छान तेलावर भाजून घेतला, लसूण घेतला, मिरच्या घेतल्या, कांदा छान तेलावर परतून घेतला, धने घेतले आणि अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत. मिक्सरच्या पॉटमध्ये आपण हे सगळं वाटण करताना त्यात आपण हळद टाकायची, मसाला टाकायचा दोन चमचे आणि लाल तिखट टाकून घेऊ दोन चमचे. आपलं मसाल्याचं वाटण तयार आहे. आपण एका कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम आपण मोहरी टाकायची, जिरं टाकून घेऊ आणि त्यातच आपण हे वाटण टाकायचं. छान तेल फुटेपर्यंत आपण मसाला परतून घेऊ. आपल्या मसाल्याला छान तेल सुटले. आता आपण छान वांग्याचे काप कट करून घेतलेले आहेत. वांग्याच्या चार फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या आपण त्या मसाला टाकायच्या, त्यात मीठ टाकायचं चवीनुसार, परत एकदा परतून घेऊ. आपल्या भाजीला किती छान तेल सुटले. आता आपण त्यात एक वाटी एवढं गरम आणि कुकरमध्ये एकाच शिट्टीत आपण ही भाजी तयार करू. एक शिट्टी झालेली आहे, तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान झाली आहे. हे आपण एका भांड्यात काढून घेऊ. आता मसाला वांग्याची भाजी तयार आहे. Thank you.